ते कंपनीची पार्टी बायडे आचारी आणि मस्त बनवलंय गावठी कोंबड्याचं चिकन. हॅलो.
काय?
कोंबडा पार्टी काय आज?
मग काय?
तयारी झाली का सगळी?
मग या काय
आधी ना आचारी का?
मग.
हा, ते माग केळीचे पानं घेऊन आल्या बघ. नमस्कार, गावची जीवनशैली चॅनल मध्ये स्वागत आहे. ते पोरांचा लय व्हिडिओ काढायचा लय दिवसापासून प्लॅन होता. आज मोडा आहे, काय काम पण नाही. मग बच्चे कंपनी ना घरचा कोंबडा आणलाय आणि चाललंय आता घरच्या घरी कोंबडा कापून इकडं शेतातच बनवायचंय. इकडं बाकी पोराने सगळं कोंबड्याचं काम बिम करायला घेतलंय. आज पाव केळीच्या पानात मस्त कोंबडा बनवून खायचंय. पूर्ण व्हिडिओ पहा, मस्त धमाल येणार आहे. ते बच्चे कंपनी बरोबर आहे आज. बच्चे कंपनी कोंबडा घेतलाय सोलायला तसंच. घ्या रे पटापट आवरा. इकडं चूल चालू तयार आचारी.
माची.
आचारी जमत ना?
मग.
दुघे आवर निपस पटापट. हा, खायचं आवर, लाव ताकद लाव.
ताकद.
हे किरमटून बुजून तुझा चांगला बुजू राहिला.
लय शेक लागत.
बुजू काय नाही, शेक नाही खायचंय तो, शेक बीक काय नाही.
उलट.
उलटा.
गावठी कारभार आहे, गावठी.
गावठी कोंबडा आहे चांगला करा. खांडाय बसलाय. जर मस्त पीस पीस लेग पीस काढ. आणि यावर पटापट तू बारीक बारीक बनव. आचारीच खाटे काय झालाय. गँग काय रे? हा, पानं बिनं धुवा, तिकडे आणून ठेवल्या त्या. जा तिकडून पाणी घ्या बादलीतून.
इकडं आणा.
पाडशाल रे हळूहळू.
डुगू.
झुमऱ्या तू मस्त चूल चेटव. तू पाणी वाय आणि ते पाला धु. हा, धुवून घ्या. आवरा तुम्ही दोघ जण मस्त बारीक बारीक मस्त मस्त पीस बनवा. कांदा कापू राहिलाय, काप रे पटापट कांदा. तरी भारी कांदा कापितो. बोट नको कापून घेऊ फक्त. मस्त कांदा कापता येतो रे. ही आचारीन करायला आले स्वयंपाक, तेल टाकते दे टाकून सगळा. हा, ते तिकडून ते चमचा काही उलटी बघ, ते पाठी माग ते कांद्यावर बघ. आचारीन बाई आवर. हॅलो.
आया मग.
जाळ लागत का यांगून ये नाही तर.
यांगुणाच्या लागल.
तिकडून ये, जाळ लागत. मस्त कांदा होऊ दे चांगला ताप. तांबडा मस्त तांबडा रस्सा बनव मस्त बाहेर हा. काय काय टाकू राहिले का?
मला मध्ये म्हणाले.
टाक मसाला टाक, एव्हरेस्ट आहे. टाक, दे एवढा टाकून चल.
दे सगळं टाकून.
सगळा टाकून दे ना मग हलवून. जाऊ ते आचार्य देते पण जाना पावडर सगळे टाकून. काळा मसाला आहे थोडा त्याच्यात टाक. तिकडं मागा आंबार येतो.
आंबारी टाक.
हा टाक टाक टाक. थोडे हळद आहे, टाकून दे. तू टाकून दे ना हळद. हा टाक अजून थोडी. आणि ते दुसरा मसाला टाक.
आंबारी.
टाक पटापट, जाळायचं नाही तर. टाक हा बस. अजून आपण
पटापट.
मिरची मिरची सगळे टाक.
तो एक टाक.
हा तो तो पण टाक चल. भरपूर मसाला टाकले बायडीनं. मिरची किती आहे अंदाजे टाक तुझ्यावाले आचारी तू ये.
बस.
बस झाले बस झाले, तिखट नको व्हायला. मीठ टाक तुझ्या अंदाजाने, हलवून दे. जाळू नको फक्त.
काळे मीठ टाक. एवढं टाकू.
टाक टाक टाक. मीठ टाकला. टाक अजून टाक आता.
दर.
टाक या टाक टाक तू टाक.
दे टाकू.
टाक हा.
दे सगळा.
दे टाक आणि हलव आता.
बाई.
हलव.
पाणी कुठे आहे?
ताट ताट धुवून घ्या त्याच्यात ठेवायला. बायडे हलव.
पाणी उलटी वर निघा ना का काय? उलटी निघत नाही ना वर.
झालंय. बायडे झाला का सगळा मसाला टाक?
हा.
काय उपवाय ठेवलाय काय?
हा.
जाळ करा म्हण चांगला. तुम्ही अजून वरच बसले अरे पाच. काय काम बिम कर राहिले आता. टाक टाक अजून अजून पाणी आणून द्या रे बायडी का. पाणी पाणी टाकायचं तिच्याकडं. किती करतोय अंदाजाने पाणी टाक. एवढी पोर आपली.
बस.
अजून तो टाक अजून शिजायला पाणी लागेल. हा बस झाला. हे अशी मस्त तरी आणले बायडीने. मस्त तरी आज.
आणला.
का बाहेर यायचं नाही?
कुठे
गलोर घेऊन कुठे झाला शिकारीला? येते का चालवता तुला? बरं, दाखव मला चालून. कशी मग शिकार करायची? हा, बरोबर, ताणली, ताणली. हा, बरोबर, बरोबर.
पाटाने.
इकडं पानं तयार चालू केळीचे. अजून लागतील का? जरा अजून कमी पडतील पानं जेवायला. काय करीत रे?
ते पण माझी तू.
बरं, दाखव अजून. मस्त आहे रे. चिकन शिजत. अरे, जा करा ना तिकडं, ते चिकन शिजायचे अजून. इकडं पिपाणीच वाजत बसलाय. मस्त उकळा आलाय करकरीत रस्सा. आचारी मयुरी. आवरा लवकर, शिजू दे. मस्त रस्सा झालाय.
चिकन.
भात ते आणलंय.
चला आता.
ही आचारी बाई आहे आमची. इकडे पंगत बसले केळीचं पान घेऊन. ए, डुग्या ना उलटी काय ठेवल्या तुम्ही पानं? काय कळना. द्या भात वाढून द्या, मग वाढा. चला, बाय दे.
ए, भात.
हे वाढायला, या दोघी जण वाढणार.
ए, भात वाढ तू पहिले. उलटी घे.
भात वाढायचं काम चालू आहे पहिला.
ए, तुम्ही एक रिक्षात बसले.
आणि इकडे वाढते चिकन मटण रस्सा. हा, वाढते बरोबर.
रस्सा
हा, रस्सा भात हवत. हा.
माझे वाटलं.
खाऊन बघ रे, कसं झालंय मला सांग.
लय मस्त झालंय.
मस्त आहे ना?
एकच नंबर.
हा, मस्त, मस्त काय? मस्त खा रे.
एकच नंबर झालंय.
झालाय ना? काय तुम्हाला येईल रे, अजून थांबा. वाडे करी थोडी नाजूक हळूहळू चालत आहे. आवर लवकर पटापट, त्या वासानाच खुश झाल्या, मस्त झालंय सांगता. वाढ. अरे, भात ओतून घ्या रस्सा. भात लोट नाही तर त्या घे. हा, दे ओतून त्याला तसं डायरेक्ट. हा. बघतो खाऊन कसं झालं. पोरांच्या भरवशावर सगळं केलंय तर.
कृष्ण बाबा.
मस्त झालं रे, बाहेरून चांगलं बनलं. बघ बरं.
ते आपल्या नातू इकडं आणतो.
चांगलं आहे.
भाऊ.
काय अशी मस्त पोरांची इच्छा होती शूटिंग काढायची.
घरी सुद्धा एवढं भारी होत नाही.
घरी नाही एवढा होत चांगला, भारी झाला.
बस मग ये.
घरी काय नका सांगू.
बस बस.
त्यांची इच्छा पुरी केली बच्चा पार्टीची कंपनी. व्हिडिओ आवडला, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ कोणता टाकू ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हे आमचे आचारी होते आज. बसा का तुम्ही आता जेवायला.